नमस्कार मित्रांनो, आमच्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, पाहू शकता गणपती आरास. तर आज गणपती येणार आहे. गणपतीसाठी मी आज आरास केलेले आहे. तर हे गेल्या वर्षीचं होतं आसन गणपतीचं. तर यामध्ये गणपती विराजमान होणार आहेत. तर खूप सुंदर सुंदर ब्लॉगिंग व्हिडिओसाठी फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे आमचं घर. तर खूप सुंदर सुंदर व्हिडिओज बनवलेले आहेत आणि गेल्या वर्षीसुद्धा गणपतीचे व्हिडिओज आहेत. तर पाहू शकता. तर या ठिकाणी आज गणपती बाप्पा येणार आहेत आमच्या घरी. तर अशा प्रकारे आरास केलेले आहे आम्ही. तर वरच्या साईडला असे झुंबर बांधलेले आहेत. एकदम सिंपल करत चांगल्या पद्धतीने आम्ही केलेले आहे आरास. तर याच्यामध्ये शो जास्त दिसतोय. हे तर लाइटिंग आहे आतल्या साईडला, एल ई डी बल्ब्स आणि या पद्धतीचं आसन आहे. आता हा रोडे वगैरे आहेत साईडला. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ सर्वात अगोदर पाहण्यासाठी फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.